जनता विद्यालयातील धाडसी शिक्षकांचा सत्कार. घोटी शहरातील जनता विद्यालयातील धाडसी शिक्षकांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आधुनिक युगात फिल्मी स्टाईलने विद्यार्थी केस वाढवितात. विचित्र केशभूषा ठेवणे, भुवया कोरून शाळेत येणे, तसेच बेशिस्त विद्यार्थी खिशात तंबाखू, गुटखा, गांजा, चाकू, फायटर घेऊन येतात. या विचित्र वाईट वळणाची धाडसी मुख्याध्यापक VP Pawar sir यांनी दखल घेऊन शाळेतच नाभिक बोलावून विचित्र केशभूषा ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांचे केस कात्रण केले. त्यांच्याजवळील अंमली पदार्थ जप्त करून त्यांना शिस्तीचा धडा शिकविला. या धाडसी कार्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर राज्यभर व्हायरल झालाय. त्यामुळे पालक देखील शिक्षकांवर खुश आहेत. या धाडसी कार्याची दखल इगतपुरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेऊन जनता विद्यालयातील धाडसी मुख्याध्यापक VP Pawar sir, शिक्षक BK Jadhav, SR Chaudhari, NN Jadhav, VN Pawar, Atul More, Jeevan Shinde, Kale sir, Tulshiram Mohite यांच्या धाडसी उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन मनसेने सन्मान केला. तसेच मनसे पदाधिकाऱ्यांनी चांगल्या कामात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाळेला नेहमीच सहकार्य करेल असे आश्वासन दिले. या स्तुत्य उपक्रमात मनसे जिल्हा संघटक कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भागीरथ मराडे, तालुका अध्यक्ष रामदास आडोळे, जिल्हा सचिव अभिजित कुलकर्णी, उपतालुका अध्यक्ष भोलेनाथ चव्हाण, विद्यार्थी सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष आत्माराम मते, वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा भगत, उपतालुका अध्यक्ष रामदास चव्हाण, माजी सरपंच ज्ञानेश्वर भटाटे, ज्ञानेश्वर जाधव, निलेश पवार, शिवाजी यलमामे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.
आणि जनता विद्यालय घोटी या तिथे जे उपमुख्याध्यापक आहे VP Pawar sir यांचा जो सोशल मीडियावरती विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये कसे यावे, वर्तणूक कशी असावी या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हा संघटक भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तालुकाध्यक्ष रामदास भाऊ आडोळे, भोलेनाथ भाऊ चव्हाण, आत्माराम भाऊ मते, कृष्णाभाऊ भगत, रामदास भाऊ चव्हाण व इतर सर्व सहकारी, तसेच या शाळेचे माजी विद्यार्थी व कळसुबाई मित्रमंडळाचे सदस्य शिवाजी यलमामे, निलेशजी पवार, DK Jadhav या सर्व जणांनी एक ठरवलं की जुन्या काळात एक म्हण होती की छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. त्याच अनुषंगाने आज विभक्त कुटुंब पद्धती व संकुचित विचारसरणीमुळे काय झाले की पालक आपल्या मुलांना मारायला घाबरायला लागले. पण त्यांची अपेक्षा अशी असते की शिक्षकांनी त्यांना घडवावं, पण शिक्षकांनी जर शाळेत हात लावला विद्यार्थ्यांना तरी ते भांडायला येतात. पण या पवार सरांनी जो पायंडा घातलाय. त्यांची अतिशय अवघ्या एकच महिन्यामध्ये ते इथे आले आणि त्यांचा दरारा या शाळेने बघायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या अनुषंगाने जे काम उभं राहते यामुळे भारताची येणारी भावी पिढी ही निश्चितच चांगली घडेल, यात तीळ मात्रही शंका नाही. पवार सर व त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना व कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो व त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी अशीच कठोरात कठोर का होईना वेळ प्रसंगी कारवाई करून भारताचे सुजाण सुसंस्कृत नागरिक त्यांच्या हातून घडो, हीच या ठिकाणी कळसुबाई चरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कटिंग आहे का तुझे? फ्लेक्स लावू का गावामध्ये? त्याचे फोटो काढून फ्लेक्स लावू चौका चौकात? हा, का नको लावू? ही कटिंग आहे का तुझी? सांग बरं, ही कटिंग आहे का? बघ इकडे बघा सर, याची कटिंग बघा. ही कटिंग आहे का तुझी? हा, त्याचे केस आहेत. हा, अरे आपण चांगल्या घरातले विद्यार्थी आहे.
हे भुवई सुद्धा बघा,
तुम्ही याचे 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 भुवई दाखवा सर, याचे भुवई क्लोजअप घे.
भुवई दाखवा.
भुवया सुद्धा कोरल्या त्यांनी. हा बघा. अरे हे मुली स्त्रियांना ठीक आहे, सौंदर्य त्यांचं ठीक आहे, आपलं नाही ना. हा खरे, तुम्हाला आतापर्यंत ना कुणी दखल घेत नव्हतं. शिक्षण मंत्री कोण आहेत आता महाराष्ट्र राज्याचे? कोण आहेत? कोण आहेत शिक्षण मंत्री? माहीत नाही तुला? दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत. ते झाल्यापासून शिक्षक सगळे नवीन नियम लागलेत. हे त्यांना हे दादा भुसे शिक्षण मंत्र्यांनी कधी खपून घेतलं नाही आणि इथून पुढे खपून घेणार नाही. एक चांगली शाळा, चांगली विद्यार्थी आपल्याला घडवायचे महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या अग्रगण्य अशा शिक्षण संस्थेमध्ये, मविप्र शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही शिकतात आणि संस्थेचा नाव लौकिक आहे आपला महाराष्ट्रभर. 100 वर्षाची परंपरा आहे आपल्या संस्थेला. एक नामवंत विद्यार्थी ऑफिसर्स आपल्या विद्यालयात घडून गेलेले आहेत. त्यांनी असं कधी केलं नाही. अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. तुमचं हे असे साईड कट वगैरे केसांवर अजिबात नाही. आलं लक्षात?
हे डोळे, हे बघा, हे बघा,
सौंदर्य आहे ना, हा केलं ना त्याचं, हे सगळं केलं. हे असे कट अजिबात चालणार नाही. आलं लक्षात? तुमच्या आई वडील परवानगी देतात का? मुलीच देणार नाहीत आई वडील परवानगी. शिक्षक परवानगी देतात का? नाही. तुमचे छान कटिंग करून देतो मी तुमच्या आता. याची कटिंग उभा राहा, उभा राहा 2 मिनिट. हे उभा राहा. हे कसे केस आहेत समोरून याचे केस बघा किती आहेत बघा. आणि पिछा मोडवर आहे पाठीमागे बघा, सगळे कटिंग गेलेले याचे. ही कुठली कट आहे? कुठली स्टाईल आहे ही तुझी? अभ्यास करायचा, याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. अभ्यासाने माणसं मोठे होतात. बाबासाहेब आंबेडकर कशाने मोठे झाले? अभ्यासाने. शाहू फुले कशाने मोठे झाले? अभ्यासाने झाले की नाही? हे कटिंग असं अजिबात करायचं नाही.
करायची ना छोटी करायची ना केस कमी.
बैस खाली. याचं बघा सर, याचं बघा, हे घ्या याचं बघा, ह्या कटिंग. अरे एका एका कटिंग आहेत का तुमच्या? हा, अरे अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. तुम्ही वारंवार सांगत असतो तुम्हाला मी, हे चालणार नाही अजिबात.
अजिबात चालणार नाही ते असे साईड कार्ड वगैरे. आपल्याला एक आदर्श विद्यार्थी, आदर्श शाळा आहे आपले. काय झालं, आता बऱ्याच शाळांमध्ये सगळ्या पालकांची पण आणि विद्यार्थ्यांची अशी गोष्ट झाली की सगळे हे साईड कट वेगळी फॅशन करतात आणि याचं अनुकरण आता जास्त विद्यार्थी करायला लागलेले आहे. अभ्यासापेक्षा यांचं लक्ष या नको त्या गोष्टीमध्ये जास्त व्हायला लागले. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हे विद्यार्थी पालकांचं ऐकत नाही, हे विद्यार्थी आईवडिलांचं ऐकत नाही. हे आईवडिलांना मुळीच मान्य नाही आहे माझ्या मुलाने असं राहावं, असे कट मारावे. प्रत्येक पालकाला असं वाटतं, प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे शाळेमध्ये येऊन. पण हे विद्यार्थी असं केलं, ही समस्या ही फार मोठी पालकांची अडचण झालेली आहे की हे विद्यार्थी पालकांचं ऐकत नाही. म्हणून आता एक हा आपण एक चांगला उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवलेला आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याला शिक्षण मंत्री दादा भुसे एक चांगले मंत्री लाभलेले आहेत की ज्यांचं शिक्षण विद्यार्थ्यांकडे खूप जातीनं ते आता लक्ष घालतात. आपल्याला विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवायची, विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टींपासून आपल्याला प्रवृत्त करायचं की हे त्यांच्या ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष नाही गेले पाहिजे. आता इतके घाण कटिंग आहे विद्यार्थ्यांनी, काही विद्यार्थ्यांनी भुवया कोरलेल्या आहेत, भुवयांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कोरले आहेत. हे यांचं वय आहे का? यांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, यांनी आपल्या गुणवत्तेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते सोडून जर ते अशा गोष्टींकडे लक्ष देत असते तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून आपण हा कार्यक्रम किंवा एक उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवलेला आहे की जेणेकरून यांचं अनुकरण बाकीच्या विद्यार्थ्यांनी करू नये, बाकीच्या शाळांनी करू नये, समाजात कुठल्याही शाळेतले विद्यार्थी असतील तर त्यांनी असं करू नये हा संदेश देण्याकरता विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या परवानगीने आपण त्यांची कटिंग करतो. ही काय त्यांना पनिशमेंट नाहीये, ही त्यांना शिक्षा नाहीये, हे विद्यार्थ्यांना विचारून आपण त्या ठिकाणी करत आहोत की विद्यार्थ्यांनी पण मान्य केले. सगळ्या शिक्षकांनी यांना ज्यावेळेस समजून सांगितलं तर विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं की आपण आपलं चुकतो आहोत, म्हणून विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी आता बसून आपले केस कापून घेतात. आता आधीचा फोटो आणि आताचा बघा बरं, हा लावायचा का? छान झाला, एकदम मस्त दिसायला लागला.